Hello, Deepali's cake part and रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मस्त कोल्हापुरी स्पेशल थापीवडी किंवा पाटवडी असंही म्हणू शकता. तर कोल्हापुरी भाषेमध्ये ह्याला थापीवडीच असे म्हणतात. तर बघूया आज मस्त अशी थापीवडी बघायची आहे आपण. तर साहित्य आहे कोथिंबीर घेतलेले, एक चमचे धने, अर्धा चमचे जिरे घेतलेले आहेत, लसूण, मिरची, खोबरं सगळं हे मिश्रण आहे. ते मिक्सरमध्ये छान असं वाटून घ्यायचं आहे, बारीक जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. बघू शकता असं जाडंभरडं वाटून घेतलं की आपण कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे, दोन ते तीन पळ्या. त्याच्यानंतर आपण जे वाटलेली जी भरड आहे ते टाकून छान असं फोडणी तयार करून घ्यायची आहे. आणि त्याच्यामध्ये आपण आवश्यकतेनुसार जेवढी तुम्हाला वडी बनवायची आहे तेवढं त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि हळद आणि मीठ टाकून हा मसाला भाजून घ्यायचा. थोडंसं लाल तिखट पण टाकायचं, कारण मिरची टाकलेली त्याच्यामुळं थोडंसं लाल तिखट कलरसाठी टाकून द्यायचं. आणि जेवढी तुम्हाला वडी हवी आहे तेवढं पाणी टाकून घ्यायचं. तर पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतर आपण बेसनचं पीठ आहे म्हणजेच हरभरा डाळीचं पीठ आहे ते त्या उकळीवर टाकायचं आहे. तुम्हाला सुरुवातीला ह्याच्या गुठळ्या दिसतील, पण जसं जसं पीठ टाकत जाल तशा त्या गुठळ्या थोड्याशा कमी प्रमाणात होऊन जातील. आणि एकसारखं हे जे पीठ आहे घालताना असं हलवायचं. तर बघू शकताय एक सगळं पीठ घालून झालेलं आहे आणि आपण असं उलटणाच्या साहाय्याने आपण याच्या गुठळ्या सर्व पूर्ण तोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे एकही गुठळी राहणार नाही असं अशा पद्धतीने. आणि बघू शकता असा गोळा तयार होत आहे त्याचा. आणि त्याच्यानंतर आपण हे पूर्ण झाल्यानंतर त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आणि एक ते छोट्याशा दोन पळी तेल वरून टाकून द्यायचं आणि झाकण लावून ह्याची मस्त अशी एक छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. तर बघू शकताय घट्ट झालेलं आहे थोडंसं पीठ आणि त्याचा गोळा तयार होईल असं हे पीठ गोळा तयार होईपर्यंत हे पीठ छान असं मस्त असं शिजू द्यायचं, वाफू द्यायचं. तर बघू शकताय छान असा याचा गोळा तयार झालेला आहे. आणि आपण इथे एक ताट घेतलेलं आहे, ताटाला तेल लावून घ्यायचं आहे. आणि जो आपला गोळा आपण तयार केलेला आहे पिठाचा, चण्याच्या डाळीचा, तो आपण ह्या ताटामध्ये ओतून घ्यायचा आहे. आणि असं उलटणाच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने, वाटीला थोडंसं तेल लावायचं आणि हे वाटीच्या साहाय्याने हे पूर्ण असं प्रेस करून घ्यायचं. एकसारखं पूर्ण ताटाला ही वडी पूर्ण अशी लावून घ्यायची आहे व्यवस्थित. आणि त्याच्यामध्ये आपण खिसलेलं सुकं खोबरं आहे ते घालून द्यायचं. थोडीशी कोथिंबीर, चिरलेली कोथिंबीर आहे ती वरून भुरभुरून द्यायची अशी. आणि हे थोडंसं अजून हाताने प्रेस करायचे जेणेकरून ती वडीला पूर्ण जे खोबरं आणि कोथिंबीर अशी चिटकली पाहिजे. अशा पद्धतीने थोडंसं हाताने प्रेस करून द्यायचं. आणि थोडीशी एक पाच मिनिटाने वडी थंड झाली, पाच ते दहा मिनिटाने, की आपण ह्याला चाकूच्या साहाय्यानं तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर मी ह्या अशा चौकोनच पाडलेल्या आहेत, तुम्ही डायमंड शेपमध्ये पण पाडू शकता. तर अशा पद्धतीने ह्या सगळ्या ज्या वड्या आहेत त्या आपण पाडून घ्यायच्या आहेत छान अशा.
बघू शकताय खूप सुंदर अशी वडी झालेली आहे. मला काढून पण मी दाखवते, छान अशी झालेली आहे वडी. खाताना नुसती पण खूप सुंदर लागते. तर आपण प्लेटिंग पण बघूया. छान असं मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. अख्ख्याच्या अख्ख्या अशा वड्या छान निघतात आणि खायला खूप सुंदर लागतात. नक्की अशी ही वडी तुम्ही ट्राय करून बघा. तर आता ह्याच्यासाठी लागणारा रस्सा आपण बघूया, कारण ह्याचा रस्सा पण खूप छान लागतो. तर मी जे राहिलेलं कढईमध्ये जे पीठ होतं थोडंसं लागतं, त्या पिठामध्ये मी पाणी घालून ठेवलं होतं, जेणेकरून ते पीठ पूर्ण सुटलं जाईल. आणि आपण हे जे बघू शकताय एक दहा मिनिटांनी हे पीठ आहे ते पूर्ण पाणी विर म्हणजे पाणी ऑब्झर्व करून घेतलेलं आहे आणि त्याचं ते पूर्ण पीठ निघून घेत म्हणजे निघलेलं आहे. तर ते पीठ एका वाटीमध्ये ओतून द्यायचं आणि याच्यासाठी लागणारा मसाला आपण जिरे, खोबरं आणि तीळ आणि लसूण थोडंसं घालायचं आहे, धने घालायचे आहेत, खोबरं घालायचं आहे आणि हे वाटण आहे ते वाटून घ्यायचं आहे. परत कढईमध्ये तेल ओतून घ्यायचं तुमच्या आवश्यकतानुसार आणि जेवढं तुम्हाला करायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही तेल घालू शकता. मी इथे तीन पळ्या तेल घेतलेलं आहे. जिरं फोडणीसाठी जिरं आणि मोहरी टाकून घ्यायचं आहे, कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. छान अशी फोडणी तयार झाली की त्या पिठामध्ये हे जो वाटलेला आपण मसाला आहे तो टाकायचा, हळद टाकायची आणि आपण कोल्हापुरी लाल तिखट मसाला आहे तो टाकून घ्यायचा आहे दोन ते तीन चमचे. आणि हे राहिलेलं थोडंसं अजून जे वाटण होतं ते पण टाकून घ्यायचं आणि हे छान असं मस्त असं तेल सुटेपर्यंत ह्याला भाजून घ्यायचं. आणि एक माझं मत आहे की कुठलाही मसाला तेल सुटेपर्यंत भाजला ना की त्याची चव खूप सुंदर ला लागते आणि त्याला कट पण खूप छान येतो. तर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. बघू शकताय मसाला छान असा तेल सुटेपर्यंत भाजलेला आहे. आपण जे पाणी होतं चण्याच्या पिठाचं ते पाणी आपण याच्यामध्ये ओतायचं आहे. थोडं मसाल्याचं पाणी होतं ते पण ओतून दिलेलं आहे. आवश्यकता वाटत असेल तुम्हाला थोडं जास्त हवं आहे तर थोडंसं गरम पाणी करून तुम्ही ह्याच्यामध्ये टाकायचं, जास्त पातळ करायचं नाही हवं असल्यास. तर बघू शकताय छान अशी उकळी आलेली आहे आणि आपण जे राहिलेले साईडचे तुकडे आहेत ते आपण ह्याच्यामध्ये टाकून द्यायचे किंवा अख्खेही टाकले तरी चालेल. तर अशा पद्धतीने ही जी मस्त अशी पाटवडीची आमटी रस्सा भाजी खूप सुंदर होते, खायला पण खूप सुंदर लागते. तर नक्की तुम्ही ह्या स्पेशल जो माझा म्हणजे मी जी बनवलेली रेसिपी आहे तुम्हाला नक्की आवडली असेल तर प्लीज मला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करत असताना प्लीज बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे व्हिडिओ तुम्हाला सर्वात पहिले तुमच्या यू चॅनलवर दिसतील.